पुण्यात भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक होती. यावेळी विविध भाजप नेत्यांनी या बैठकीला उपस्थिती लावली होती. याचवेळी पंकजा मुंडे आणि सुजय विखे यांची अनौपचारिक भेटही झाली. यावेळी नक्की काय घडलं एकदा पहाच. अहमदनगर जिल्ह्यात विखे परिवाराशी पंगा घेणं अनेक जण टाळतात. मात्र माजी पालकमंत्री राहिलेले राम शिंदे यांचे विखेंशी जोरदार खटके उडत असल्याचं सध्या दिसून येतंय. या वादानंतर विखे आणि मुंडेंची झालेली ही भेट चर्चेचा विषय ठरतोय. पंकजा मुंडे यांनी सुजय विखे यांना तुमचं काय चाललंय असं विचारलं तेव्हा सुजय विखेंचा चेहरा उतरल्याचं दिसून आलं. विखेंनी यावेळी स्मितहास्य करत बोलणं टाळलं, तर संवादामध्ये मुंडे प्रश्न विचारत होत्या तर विखे कधी हात जोडत कधी स्मितहास्य करत प्रश्नांची उत्तरं देत होते. दरम्यान यावेळी letsup सोबत बोलताना पंकजा मुंडेंनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. धनंजय मुंडेंसोबतची वाढती जवळीकता असो की महाराष्ट्रातील राजकारणात सक्रिय नसल्याचं कारण असो, मुंडेंनी सर्व काही बोलून दाखवलं. मात्र त्या बोलल्या नाहीत ते शिंदे आणि विखेंच्या वादावर. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील विखे शिंदे वादावर पडदा पडणार की नाही हे माहीत नाही. मात्र यावर अनेक नेते बोलणं देखील टाळत असल्याचं दिसत आहे.